हॅलो, कसे आहात सर्वजण? नवीन वर्षाचा संकल्प करूया, सर्वजण सुखी आणि आनंदी राहूया. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. मी दोन कॉईन्स घेतले आहे आणि आपल्या घरात रुद्राक्ष असतो, त्या रुद्राक्षाची सत्यता पडताळून पाहूया आपण. हा खरा रुद्राक्ष आहे की डुप्लिकेट आहे? त्या रुद्राक्षावर दुसरा कॉईन टच केला आहे मी. हा रुद्राक्ष थोडा पाण्याने खराब झाला आहे, कारण रुद्राक्षाचं पाणी पिल्यामुळे त्यात थोडीशी त्याची क्षमता बहुतेक कमी झालेली असेल, थोडा फिरतो आहे. आता आपण दुसरा रुद्राक्ष घेऊया. हा मी बाजारातून आणलेला रुद्राक्ष आहे आणि त्याची कुठल्याही प्रकारची हालचाल होत नाही. थोडासा कॉईन टच करायचा आहे त्याला, जास्त नाही करायचा, दाब नाही द्यायचा, टच करायचा आहे फक्त. हा कसल्याही प्रकारचं हालचाल होत नाही आहे, म्हणजे हा रुद्राक्षाची क्षमता कमी असेल किंवा हा डुप्लिकेट असेल बहुतेक. आता तिसरा रुद्राक्ष आहे, तो एवढा सुंदर फिरतोय बघा, एकदम फ्रेश आहे तो, त्याचे कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही आहे, त्याच्यामुळे तो एकदम सुंदर असा राऊंडमध्ये फिरतो आहे. पाहू शकता तुम्ही. मी माझ्या बोटांची हालचाल नाही किंवा कॉईनची पण हालचाल नाही आहे माझी, एकदम स्थिर आहेत. तुम्ही तुमच्या घरातील रुद्राक्षाची पण सत्यता पडताळून पाहू शकता. हा आहे चौथा रुद्राक्ष, हा थोडा फिरतो आहे, याची क्षमता पण कमी आहे असं वाटतं. थोडीशी हालचाल मुवमेंट करतोय तो, जास्त करत नाही आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा पहिलावाला रुद्राक्ष पाण्यातला, तो पुन्हा मी रिपीट दाखवला आहे. धन्यवाद.